माध्यमिक विद्यालय चाचडगाव या विद्यालयात डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन व चक्रधर स्वामी यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ हे होते. यावेळी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिक्षक दिनाच्या निमित्ताने विद्यालयाच्या मुख्याध्यापिका म्हणून इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी विद्या पताडे हिने कामकाज पाहिले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या भूमिकेत कामकाज केले आहे व सर्व शाळां शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरी पेलमहाले व कावेरी मुळाने हिने केले, तर समारोप अंकिता पेलमहाले हिने केले आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश देवरे, चाचडगाव, दिंडोरी.
संपत राहते. असे उत्तुंग व्यक्तिमत्वासोबत सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे श्री माननीय मुख्याध्यापक सर दंडगव्हाळ सर कार्यक्रम.